नमस्कार मित्रांनो, या फोडणीचा भात खायला. काय ते अनुजासाठी करावं लागतंय व. अनुजा बी नुसतं दूध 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 पिणं झाली. मग ती फोडणीचा भात जरा मिठाचा केला का नाही खाती या. कोथिंबीर, शेंगदाणं, बटाट, लसूण, कढीपत्ता, जिरं घालून बघा फोडणी दिली या. आणि आता तांदूळ धुवून टाकायला उसळ आलाय. आणि मागची एक चूल पिटली आहे नवीन. दिसत असेल म्हणता तर काय भानगड आहे दोन दोन चुलीची. आता दोन दोन चुलीची भानगड अशी आहे की सकाळी यांनी बायडा काकूच्यात रताळी आणली होती अर्ध ठिक, मग धुतले ती बघा आणि त्यातलीच थोडी शिजू घातली ती. सकाळी दुपारी खाल्ली यांनी कोरडीच. मग म्हणलं चला आता शिजू घालूया आपण, पोरं बी खाते ती या. आणि शिजवून जरा हाडकू लावली का नाही सुकली का लय भारी लागते ती या. तांदूळ टाकला आता. आता इकडं इकडं बी जाळ बघायचा, तिकडं बी बघायचा. आता चूल पेटवून आता तर तिकडं ठेवलेली बघा रताळी. आधी ह्याला फोडणी बिडणी टाकली, तांदूळ नीट करून घेतलं आणि चूल पेटवली. याला हलवते की नाही तर लागून बसायचा खाली. कोथमीर बिथमीर घालून आज लय भारी भात होणार आहे. कोथमीर बारीक केली या आणि एका तेलात टाकली होती ती हिरवं गार झालंय नुसतं.
शेंगदाण टाकले का?
वय वय शेंगदाणा टाकले तर वाटाणच नाही टाकले या बारीने मी आता.
का ग?
शेंगदाणा हाय तर बटाटा हाय.
तरी मी टाकाय वाटाणा जरा.
कालवणाला होतंय सारं, एकदाच उडवायचंय तुम्हाला, हाय का नाही?
बटाटे किती टाकली ती?
एकच टाकलं या.
अगं दोन टाकायची.
अहो बघूल केवढा हाय.
लसूण टाकला?
होय होय, लसूण मस्त दोन कडे टाकला, मोठं मोठं लसूण मस्त बकळ टाकला या.
हम्म, हम्म.
लसणानं कोथमीर आणि जिरं ह्याच्या जीवावर तर भात चांगला होणार आहे. जिरं मिरं घालून कडी केली गोड. आपल्या आत्या म्हणत नव्हते का, आपलं केलं द्वाड आणि परक केलं गोड, मन आहे तसली.
तसंच आहे, तसंच आहे.
आणि तसंच सध्या बी आहे.
हा, पलीकडं पाणी ओतलंय का त्या रताळ्यात?
वत लय आपण लय वतायचं नसतं व, पानसट लागते ती रताळी. मग
आता दोन्ही नेमकी दोन्ही धुरायामध्येच बसलीच म्हणायचं.
मग काय तर बसली मध्येच आता. ती आणू तर इकडून येते वराटी आणि तिकडून येते वराटी.
हा, बोंगा बोंगा चालू होती त्याचा ग.
हा व दीदीला रडवली त्या पोरीनं दोनदा.
का ग?
अशी दीदी काकाला घेऊन उभं राहिली या, तिनं अशी धरून धरा धरा दोनदा केस पडली.
हा, केस बोलली वे.
एवढी मोठी पोरगी पण एवढीशा पोरीनं बिरमुट्यानं वाकवली.
आता काय करायला, लेकराची केस कस काय बोलली ग?
कशी वडली म्हणजे आता मी तर का तिला वड म्हणली बी.
नाही, तिला जरा हाणायला लागते, लय आगावपणा करते या.
दिला की राग अशात मी बी हळूच तर झपाट्यात रडायला लागली.
<laughs>
एवढं एवढं आहे त्याला कसं हाणावं?
हाणायला
दीदीची समजूत घालाय. मग काय केलं आता?
एक मुंगी येऊस तर रट्टा दिला पुन्हा नादा लागत नाही,
बरं आहे की त्याला काय कळतंय का?
कळत नाही, मग पुन्हा भेटते वाढायला ग. केस वाढायला हातावर द्यायचा राटा नाही बरं. मग लाड केलंय, नाटक करायला लागले ते आता.
नाही आव ती दीदी कुरळ्या काढती या. म्हणती मग माझी अनुन केस वडली का अनुजा लगे केस ध्यानात येते, तिला केस अजून डबल धरून वडती या.
होय,
तिच्या डोक्यात आणून देते ना ती.
मग दिदा पण बरीच हुशार आहे मग.
मला भात आळणी झाला, खराब झाला बघू दे.
कळतं तुला तसं?
हे काय असं बघते की.
आईला माडगं करायचंय आपल्याला एक दिवशी ग.
वय वय बरोबर किरेक्ट माप बसलंय बघा मिठाचं.
बसलंय ना? माडगं करायचंय का आपल्याला?
माडग करायला दिशी मटक्या लागते ते.
ए ए ए तुझं काय का काम येतं? केस बडतेच माझ्या पुरीची.
आली चालेल.
अहो बसली या. हा, बसा लगेच मांडीव बसाय पाहिजे म्हणतं या.
तुम्ही घ्या म्हणते, येळभर घेतलं नाही का व? बाप येळभर दिसना का बापाला जाऊन चिटकते ती धुळा.
हिला लय आगाव झाले, लाड केलाय ती नाटकच लागले कराय आता अलीकडं.
ती मोबाईल वडाय आलंय आता.
हा मग
लय ते एवढासा जीव आहे पण त्याचा समजा हात पुरा करा वाटतंय.
गाप चष्मा घेऊ नकोस,
हा गप बसलं बघा, तुमचं तेवढं ऐकतंय या.
झपड लावीन मग मी.
<laughs> गरीब गायवाने बसतय तुमच्यापाशी.
<laughs> गरीब आहे मी, सगळ्यांचं पोरांना मारत या.
लय अगो मारतय अहो.
बस शांत इथं.
जाळ वाऱ्याने बाहेर यायला लागलाय. हिथंच गारदिशी मागं फिरायचं, हिथंच गारदिशी मोर फिरायचं.
हा बसा बस एका जाग्याला.
माझी चाकाची इथं खुर्ची आहे.
अग यायला लागले बघ तुझ्याकडं.
येऊ द्या येऊ द्या.
येऊ देवा.
नाही आता मला काय इथं, आता फक्त जाळ सारत बसायचं.
हा लय ह्या पोरीनं नाटकं लावली ती बाबा. काय ह्या पोरीनं,
ये
आई असती तर पोरगी घेऊन बसली असती.
मग काय तर
आय नाही ती सगळं हात खोळामल्यागत झालं.
घरात आजी बारक्या पोरासने असणं महत्वाचं आहे. चार गोष्टी बिष्टी ऐकाय माहिती ह्या लेकरासने. आता जरी आपण ऐकलेले असले, आपण किती सांगणार आहे गोष्टी असली?
मग काय
कशी सांगायची आई गोष्टी दीदीला मोनाला?
काय झालंय रडायला का? हा लय जागा बरा करा लागली जण.
हाताला काय झालंय आता? इटा इटा करा बरं.
इटा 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 हसतंय तेवढं आगाव बोथर.
दात लावतोय दोन. हे काय इटा करत बाय.
बाय
गाडी जर वाजली ना ती लांबच बाय करत. ती झोपीत जरी असलं गाडी वाजली का असं असं करतो झोपून. आता किती कारेपणा आहे अंगात. जावा इटलाकडे जावा.
या या नु या या बाय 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 बाय.
त्याला भाकरी करू दे आधी, थांबा. आज जरा गारव कमी लागतंय वा,
हा आज जरा गारट कमी आहे.
म्हणून आणूला शिटर अजून घातला नाही, घालायचा आता जरा. नाही आज गारवच लागत नाही. काल इदुळा कुटू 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 करत होत.
सुटतंय पुन्हा 9-10च्या दरम्यान. आलं बघ रांगत आलं बघ इकडं.
उभा राहून जा की चालत.
ससा आला बघा ससा.
उभा राहा, उठ, उभा राहा, उभा राहा.
माघारी फिरलं बघ.
उठून उभा राहा.
अंधार झार पडला काळो घ्या.
होय अहो, काल लय चांदणं होतं, आत्ताचे दिवस मावळायला लागलाय ना त्यामुळे तो दिसतंय.
पण आपल्या इथं बल असल्यामुळे आपल्याला भारी वाटतंय आता.
आणि उजेडातनं बाहेर लांब काळोखच दिसतं व.
हा आईला पण तुला आज भारी वाटत असेल का?
माझी बी केस वरती का इकडून गरम इकडून गरम.
दोन्ही साईडनं गरम मध्येच बसली तू,
होय अहो, भारी वाटतंय मला.
गार लागायचा प्रश्नच येत नाही.
हो भात शिजायलाय, भात खायचा. लय आगावपणा करते अहो आणू.
आगावपणा नव, तिला कसं झालंय लाड.
ए पाणी आणेल थोडस प्यायला.
पाणी आणखी पाणी आणायचं पळ.
मग अशी दूध प्यायल्यावर पाणीच प्यायलं नाही ते.
माझी एवढ्या बाहेर दमवलं ना आईला, एवढी पुरगी होऊन गेली बघ, कसली सुद्धा दमवलं नाही ह्या पुरीनं बारकेपणी सुद्धा. आकालय माझी भारी आहे एवढी, दमवलं नाही.
तो आगाव आहे म्हणते ते पप्पा ते.
आणि ही पुरगी नुसती आगावाया,
<laughs>
पाणी प्यायला पाहिजे गारट्यात सुद्धा पाणी पित या
सण माझ्या अंगावर प्याय बी येत नाही ह्याला पाणी.
पियन. हा चमचा बिमचा पाच जागी
पर लय हाव दांडगी दांडगी हवाय पण तुमच्या अंगात येतो दांडगी हाव.
त्याला प्यायला येत नाही मोठ्या तांब्यान ग.
असं जपून पाजल्या येतंय की जरा.
किती टाइम लागेल अजून भात शिजायला ग?
भात शिजायला लागल की अजून 10 मिनिटं लागते ते.
ओकळे हाणतंय वाटतं, दिसतंय ना का?
आलंय शिजत, 10-5 मिनिटात शिजल.
हाड हाड
अरे बोबड तांदूळ शिजले ते. हा टवकारलंच कुत्र बी लगी.
<laughs> कुत्र पण टवकारलं, आणू पण शांत झाली सर्दीच्या साईडला.
माणसाच नाही काम काय बस. हाड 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 म्हणल्या होती शांत.
हा हाड हाड म्हणलं का आणू लगेच शांत होती या. हाड हाड <laughs> हाड हाड म्हणलं बघ,
आव ते दिवसभर कट्या बसून हाय हाय असं करत.
हाड म्हणतोय तो ती हाड म्हणतोय. <laughs>
आणि ते चाला येतंय का नाही उगं कट्यावर चिमण्या दिसल्या का, हा हा ह्या कोपऱ्यात जातय त्या कोपऱ्यात जातय, चिमण्या हाणतय कुत्री हाणतय.
हा असू दे, तेवढं हाणायचं झालं इथं लोक काठी बॉडी गार्ड.
हाण ग कुत्र्याला हाण हाण. थांबती काय म्हण, थांबती काय म्हणतोय,
<laughs>
हाय म्हण.
हाड हाड.
गारटाय पण पाणी किती पिऊ वाटतं ह्याला, आम्हाला पिऊ वाटत ना गारट्याचं पाणी. मित्रांनो चाललंय बघा असं, दोन चुली पेटले त्या बसली आपली उबला, अनुजा करते हट्टीपणा. तुमचं काय काय चाललंय सांगा कमेंट मध्ये, आणि द्या एखादी लाईक ठोकून. बाय.